सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया. तुळशी हार गळा काशे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभ मणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा काशे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हा वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधियल्या. देवाच्या दारामध्ये जो क्षणभर उभा राहील त्याला चार मुक्ती प्राप्त होतात. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. मुखाने हरी हरी म्हणणाऱ्या नामधारकाच्या पुण्याची गणना कोणीही करू शकत नाही. असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. संसारात राहून जिव्हेला हरिनामाचा अधिकाधिक छंद लावावा. वेदशास्त्र हात जोडून नेहमी सांगत असतात. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, व्यासाच्या खुणा तुम्ही तपासून बघा, द्वारकेच्या श्रीकृष्णांनी पांडवाच्या घरी किती कामे केली.